आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज.
सांगली हादरली अल्पवयीन मुलीवर बलात्कार, एकास अटक. कुपवाड इथं अल्पवयीन मुलीवर बलात्कार प्रकरणी एकास अटक करण्यात आली आहे. भेटायला बोलावून बलात्कार केल्याची ही घटना घडली आहे. या प्रकरणी पोलिसांनी संशयित सरफरोश अस्लम समलेवाले, राहणार कुपवाड याला अटक करून त्याच्या विरुद्ध बलात्काराचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पीडित मुलगी ही 14 वर्षाची असून ती आपल्या कुटुंबियांसह कुपवाड शहरात राहतीये. संशयित समलेवाले हा कुपवाडमधील एका कापड दुकानात काम करतो. त्या दुकानदाराचा व पीडित मुलीच्या पालकाचा एकमेकांशी परिचय आहे. त्यामुळे पीडित मुलगी व आरोपींची ओळख झाली. या ओळखीचा फायदा घेत आरोपीनं मुलीला एका शाळेजवळ बोलावून घेतलं व लॉजवर घेऊन गेला, बलात्कार केला. असाच प्रकार वारंवार घडला असल्याचं मुलीच्या आईनं फिर्यादीत म्हटलंय. गुन्हा दाखल होताच सांगली शहर पोलिसांनी त्यास अटक केली आहे.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.